कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
खासदार साहेब आता नेहमीच खंत व्यक्त करतात का मी माझी त्यांना लवकरच आजी करण्याचं काम 100% केलं जाईल एवढं नक्की निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो. आता त्यांना जे काय आता संधी द्यायची, जी काय राज्य सरकार राज्यामध्ये नाही द्यायची, त्यांना केंद्रामध्ये राज्यसभेवर पाठवण्याचं काम करायचं आहे. कारण ते जर कदाचित राज्यामध्ये जर आले तर परत आम्हाला मंत्रिपदाची अडचण होऊ नये म्हणून त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला करायचं. खासदार साहेब आता नेहमीच खंत व्यक्त करतात का मी माझी त्यांना लवकरच आजी करण्याचं काम 100% केलं जाईल एवढं नक्की निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो. आता त्यांना जे काय आता संधी द्यायची, जी काय राज्य सरकार राज्यामध्ये नाही द्यायची, त्यांना केंद्रामध्ये राज्यसभेवर पाठवण्याचं काम करायचं आहे. कारण ते जर कदाचित राज्यामध्ये जर आले तर परत आम्हाला मंत्रिपदाची अडचण होऊ नये म्हणून त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला करायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.